तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. जसं की तुमच्या मोबाईलमध्ये green dot येत असेल, तुम्ही कॅमेरा ओपन केला किंवा माईक ओपन केल्यानंतर ग्रीन लाईन किंवा म्हणजे जी की green dot असतो, बरेचसे जण ग्रीन लाईन आणि green dot यात फरक समजत नाही. ग्रीन लाईन म्हणजे काय असतं, तुमच्या मोबाईलवर एखादी लाईन आली असेल तर त्याला म्हणतात ग्रीन लाईन, ते डिस्प्लेचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ नक्की बनवणार आहे. green dot म्हणजे कसं, जसं की तुम्ही एखाद्याची व्हॉट्सअपवर इमेज सेंड करताना तुम्हाला लाईन जी की एखादा असा डॉट असतो छोटासा, तो डॉट येतो, किंवा कॅमेरा तुम्ही ओपन केल्यानंतर तो एक डॉट येतो. तर हा येतो कशानं, आणि बरेचसे जण म्हणतात की तुमचा मोबाईल हॅक असणार आहे, ह्या गोष्टी सांगतात. पण आज रियालिटी तुम्हाला मी सांगणार आहे, green dot जी की असतो ह्याचा अर्थ काय आणि कशामुळे मोबाईलमध्ये येतो, सगळं काही गोष्टी मी डिटेल्समध्ये सांगणार. लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकन ही ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले सांगतो हा येतो कशानं, कशामुळे येतो, काय ह्याचं कारण आहे, हा बंद कशा पद्धतीतून करायचा, सगळ्या गोष्टी मी पूर्ण एक्सप्लेन करून सांगणार आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बंद केल्याने काय होतं, खरोखर तुमचा मोबाईल हॅक होतो का आणि खरोखर हॅक असतो का नाही. मध्येच तरी मला वाटतं 1-2 आठवडे पूर्वी मागल्या जी की आहे ग्रीन जी की डॉटचा जास्त करून चर्चा होते आणि जास्त व्हिडिओसुद्धा येत होते, पण तुम्हाला अशी कोणीसुद्धा माहिती सांगितली नसेल. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आहे, सगळं काय मी डिटेल्समध्ये सांगणार, फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, कारण की सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि बऱ्याचशाच जणांनी तुम्हाला सांगितलं सुद्धा असेल. जसं की बघू शकता आता माझा इथे green dot दावत आहे, बघू शकता तुम्हाला दिसत असेल वर बॅटरीच्या शेजारी. ओके, तर तुम्हाला लाईव्ह स्क्रीनसुद्धा दिसत असेल. ओके, तर आता बघू शकता जसं की मी कॅमेरा जर ओपन केला, जसं की कॅमेरा ओपन करून घेतला, कॅमेरा ओपन केल्या केल्या बघू शकता green dot हा आलेला आहे कॅमेराचा. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट मी व्हॉट्सअपसुद्धा ओपन करतो. बघू शकता व्हॉट्सअपमध्ये समजा मला एखाद्याला जी काय इमेज एखादा सेंड करायचं, जसं की इमेज सेंड करायला गेल्यानंतर सुद्धा इथे बघू शकता green dot जो की आहे तो आलेला आहे. बघू शकता इथे मी जर कॅमेरावर क्लिक केलं तर इथे green dot आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, तर आता एक गोष्ट सांगतो, हा green dot येतो कशानं आणि हा कारण काय आहे की बाबा खरोखर आपला मोबाईल हॅक होतो का नाही हे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. जसं की समजा तुम्ही एखादी थर्ड पार्टी जर ॲप्लिकेशन डाउनलोड केली असेल तर ते काय करतं, तुमच्याकडे परमिशन मागतं, जसं की कॅमेराची परमिशन मागतं, त्यानंतर माईकची परमिशन्स मागतं, बऱ्याचशा जे की परमिशन मागतं, त्यावेळेस तुमचा प्रॉब्लेम येऊ शकतो जर तुम्ही एखादी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन यूज केली असेल. जसं की बघू शकता आपण एखादं टेलिग्राम जरी ओपन केलं तरीसुद्धा मला जे काही green dot जो की आहे तो येतो. जसं की बघू शकता टेलिग्राम मी ओपन करतो, टेलिग्राम ओपन केल्यानंतर जो की पॅटर्न आहे तो मी टाकून घेतो, तरीसुद्धा मला बघू शकता इथे green dot येत आहे. ओके, तर हा green dot येतो कशाने, जसं की बघू शकता कुठलंही मी चॅट ओपन केलं तरीसुद्धा मला green dot येतो. तर हे येतं कशाने ते लक्षात ठेवा. जसं की तुम्ही परमिशन्स दिलेले असतात त्या ॲप्लिकेशनला, कॅमेराच्या म्हणा, ह्या परमिशन दिल्यामुळे तो green dot येतो. हे तुमच्या सेफ्टीसाठीच आहे, असं काहीसुद्धा नाही की तुमचा मोबाईल हॅक होतो, ह्या गोष्टी काहीसुद्धा नाही. बरेचसे जण तुम्हाला फसवण्याचं काम करतात, व्ह्यूजसाठी ह्या गोष्टी करतात लोक आणि तुम्हाला सांगतात.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एखादी क्रोमवरून किंवा थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड केली असेल आणि त्याला जर तुम्ही ॲक्सेस दिला असेल तर त्यावेळी जर येत असेल तर तिथे तुम्हाला सावध होण्याची गरजेचं आहे. तर हे बंदच केल्याने काय होतं, बंद कसं करायचं तुम्हाला सांगतो. जर एखाद्या थर्ड पार्टीला तुम्ही ॲक्सेस दिला असेल ते कॅमेरा माईकचा जर असा आयकॉन तुम्हाला दाखवत असेल, जसं की बघू शकता मी कॅमेरा जसं की ओपन केला, कॅमेराचा इथे मला आयकॉन दिसत आहे, तर काय करायचं सगळ्यात पहिले बघू शकता. तर तुम्हाला सगळ्यात पहिले तर येथून अशा पद्धतीने इथे बघू शकता मला माईकचा आयकॉन दिसत आहे, तेव्हा जर मी क्लिक केलं जो की डॉट आहे बघू शकता रेकॉर्डिंग आणि इथे बघू शकता व्हिडिओला, म्हणजे जी की कशाने ती चालू आहे, कशावर चालू आहे, कशामुळे चालू आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे समजून जातील. जसं की बघू शकता जर व्हॉट्सअपमध्ये गेलो, माझ्याकडे व्हॉट्सअप आहे, मी व्हॉट्सअप ओपन करून घेतो. ओके, व्हॉट्सअपमध्ये गेलो, बघू शकता इथे डॉट आला, मी एक खाली ओढतो, त्यानंतर बघू शकता कॅमेराचा डॉट आलेला आहे, तेव्हा मी क्लिक केलं तर इथे बघू शकता काय लिहिलं आहे, युज्ड बाय व्हॉट्सअप, म्हणजे हे व्हॉट्सअप यूज करत आहे, म्हणजे आपण कॅमेरा ओपन केला त्यामुळे डॉट आलेला आहे. तेव्हा जर मी क्लिक केलं तर बघू शकता ज्या काही आपण परमिशन्स आहेत त्या ओपन झाल्या. बघू शकता तुम्ही स्वतः आपण परमिशन दिलेले असतात. जर समजा जी काही कॅमेराची परमिशन जर इथून मी क्लिक केलं आणि इथून बघू शकता don't अलाववर क्लिक केलं, जो की आयकॉन आहे तो मी बंद केला, तर काय होते बघू शकता, जे की फेरशी मी पूर्ण क्लोज करून घेतो. फेरशी मी व्हॉट्सअप आहे ते तुम्हाला ओपन करून दाखवतो. जसं की हे चॅट ओपन केलं, जसं की कॅमेरावर क्लिक केल्यानंतर बघू शकता ओपनच होणार नाही, डायरेक्ट तुम्हाला जी काही परमिशनच म्हणा, जेव्हापर्यंत तुम्ही कंटिन्यूवर क्लिक करत नाही तोपर्यंत होणार नाही. बघू शकता डबल मी क्लिक केलं तरी होत नाही, नो thank you केलं, फेरशी बघू शकता कंटिन्यूवर ज्यावेळेस क्लिक करशाल बघू शकता परमिशन्स मागितली, परमिशन्स केल्या केल्या बघू शकता इथे तुम्हाला जी काय डॉट आलेला आहे बघू शकता अशा पद्धतीने. ओके, हे काय जास्त असं नाही की मोबाईल हॅक होता, अशा काहीसुद्धा गोष्टी नाहीत. हे फक्त तुम्हाला काय आहे की तुमच्या सेफ्टीसाठीच आहे. तुम्हाला परमिशन्स मागता की बाबा कॅमेराला परमिशन्स द्या, जसं की मायक्रोफोन, काही काही माईकचं सुद्धा तिथं आयकॉन येतो. जसं की बघू शकता आता माईक कनेक्ट असल्यामुळे इथे बघू शकता तेव्हा क्लिक केल्यानंतर माईकचं सुद्धा इथे परमिशन्स मला विचार बघू शकता जे की आहे. तुम्हाला बंद जर केलं तर ह्याचं बघू शकता कॉलिंग जर केलं तर सुद्धा तरीसुद्धा तो आयकॉन येतो. तेव्हा तुम्ही क्लिक केलं आणि ते जर बंद केलं तर तुम्ही ज्यावेळेस कॉल करशाल त्यावेळेस कॉल होणार नाही जोपर्यंत तुम्ही परमिशन्स देत नाही. जर एखादी थर्ड पार्टी ॲप्लिकेशनला जर असेल तर तुम्ही बंद करू शकता, नाहीतर काहीसुद्धा गरजेचं नाही. बरेचसे जण तुम्हाला फसवण्याचा प्लॅन करतात की बाबा अशा व्ह्यूजसाठी करतात लोक, हे भिवून जाण्याची काहीसुद्धा गरज नाही, तुमच्या सेफ्टीसाठी आहे. हाय आज तुम्हाला समजलं असेल, बंद करायचं असेल तर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉनही ऑन करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.